राजा.
जाता आता फक्त आपल्याला एकच सांगेन, जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत.
हे अंकित.
अंकित प्रजापती. अंकित, हाँ? अंकित प्रजापती.
नहीं, नहीं, वो नहीं है.
बा देवा महाराजा, 12 गावाच्या 12 वेशीच्या 12 वहिवाटीच्या महाराजा, आमचो एक मतदार तुझ्याकडे हरवलेलो हा रे महाराजा. म्हणून राजसाहेबांच्या आदेशाने आम्ही सगळी जण तेका शोधू केलेला असाव रे महाराजा. अंकित प्रजापती नावाचो मतदार आम्ही इकडं सगळीकडे आम्ही शोधून झालो, पण काय मिळालेलो नाही रे महाराजा. म्हणून आता नाईलाज असतो या बावडीत आम्ही शोधू उतरताव रे महाराजा. जर अंकित प्रजापती या बावडीत असत तर त्याका आमच्या माणसाबरोबर पाठवून दे रे महाराजा. त्याची काय जी काय नाराजी असत, जी काय त्याचे मतभेद असतील, त्यांना दोनदा मतदान केलेलं असत, त्याच्यासाठी आम्ही त्याका माफ करू रे महाराजा. पण एकदा तो अंकित प्रजापती आमका सापडून दे रे महाराजा. गणपती बाप्पा! महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा!
भेटला बाबा.
कुठे आहे? नाही भेटला?
नाही भेटला.
इकडे शोधला?
तो फक्त शोधिला पण भेटला नाही. नाही भेटला.
नाही भेटला पण.
काय करू मी? शोधून शोधून कंटाळलो मी. भेटला नाही तर काय करू?
अंकित, अंकित प्रजापती नाही है कोई इधर?